नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो Havaman Update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव. आपण पाहणार आहोत बारा डिसेंबरचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आपण जर या चॅनलला जर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या नवीन नवीन हवामानाच्या अंदाजाच्या संदर्भातील जी उपयुक्त माहिती आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचण्यात मदत होईल. सर्वप्रथम लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं तर उत्तर भारतामध्ये येणाऱ्या दोन दिवसांमध्ये जवळपास तेरा तारखेला एक स्ट्रॉंग वेस्टर्न डिस्टर्बन्स हा येण्याची शक्यता आहे. हा डब्ल्यू डी ज्या वेळेला देशाच्या उत्तर भागाला येईल, जम्मू काश्मीर, लेह लडाख या ठिकाणी येईल, त्यावेळेला बर्फवृष्टी अतिशय जास्त प्रमाणामध्ये होण्याची दाट शक्यता आहे. पाठीमागच्या काही दिवसापासून जे डब्ल्यू डी येत आहेत ते डब्ल्यू डी एकदम हलक्या पद्धतीचे आहेत व ते भारताच्या उत्तर भागापासून जात होते, त्यामुळे त्याचा प्रभाव मात्र उत्तरेला तो कमी होता. मात्र येणारा डब्ल्यू डी हा स्ट्रॉंग पद्धतीचा डब्ल्यू डी असेल. या डब्ल्यू डीमुळे बर्फवृष्टी काही मैदानी भाग असेल त्या ठिकाणी आपल्याला पाऊस पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता आहे. याचबरोबर वाऱ्याची दिशा आपण जर सर्वप्रथम जर पाहिली तर उत्तर भारतामधून दक्षिणेला हे वारं वाहत आहे. या वाऱ्यामुळे देशाचा दक्षिण भाग असेल, मध्यवर्ती भाग असेल, याचबरोबर उत्तराचा संपूर्ण भाग असेल, या भागात थंडीची तीव्र लाट आपल्याला पाहायला मिळते. राज्यभरामध्येही आज जेऊरमध्ये जवळपास पाच पॉईंट पाच डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. याचबरोबर अहिल्यानगरमध्ये जवळपास सहा ते सात डिग्री सेल्सिअस टेम्परेचर पाहायला मिळालं. राज्यामध्येही कडाक्याची थंडी व थंडीची जी लाट आहे ती सध्या अस्तित्वात आहे. याचबरोबर सिस्टम सिस्टम प्रणाली आणि वाऱ्याची दिशानुसार जर पाहिलं तर बंगालच्या उपसागरामधून राज्यभरामध्ये वारे येत आहे, त्यामुळे थंडीगार हवा ही राज्यामध्ये पोहोचत आहे. याचबरोबर बंगालच्या उपसागरामध्ये एक वाऱ्याचा जो वेगळा पॅटर्न तयार झालेला पाहायला मिळतोय. हा वेगळा पॅटर्न जवळपास बांगलादेश असेल, याचबरोबर तसेच सिक्कीम, गंगटोक या भागामध्ये वारे वाहत आहे. या तसेच इकडून वारे जाऊन परत येत आहे. हे वारे बंगालच्या सॉरी पश्चिम बंगालमध्ये त्या ठिकाणी एंटर करत आहे, म्हणजे पश्चिम बंगालमध्ये त्या ठिकाणी जात आहे. आता याच्या प्रभावामुळे आणि अरबी समुद्रामधून हे वारं म्हणजे बंगालच्या उपसागरामधून देशभरामध्ये जाते, देशातून परत एकदा ते अरबी समुद्रात जाते आणि हेच वारं परत एकदा गुजरात मार्गे गुजरातच्या उत्तर भागापासून पाकिस्तान मार्गे उत्तरेला सरकत आहे. तर या वाऱ्याच्या प्रभावामुळे राजस्थानचा हा जो पट्टा असेल या भागामध्ये ढगांची स्थिती राहण्याची दाट शक्यता आहे. तसेच जसजसं डब्ल्यू डी जवळ येईल त्यावेळेला या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. जसं जर डब्ल्यू डी पुढे जाईल परत एकदा राज्यात सॉरी दक्षिणेला वारे हे तीव्र व थंडगार वारे वाहण्याची शक्यता. राज्याचा विचार केला जवळपास एकवीस तारखेपर्यंत अशीच थंडीची लाट आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सर्वप्रथम आज दिवसभराचा मिनिमम टेम्परेचरचा विचार जर केला, सर्वाधिक कमी तापमान हे जेऊरमध्ये पाहायला मिळालं, पाच पॉईंट पाच डिग्री सेल्सिअस.
तसेच अहिल्यानगरमध्ये जवळपास सहा पॉईंट सहा डिग्री सेल्सिअस तापमान आज त्या ठिकाणी पाहायला मिळते. कडाक्याची थंडी ही या ठिकाणी पाहायला मिळते. याचबरोबर सोलापूरचा माहोळमध्येही सहा पॉईंट आठ डिग्री सेल्सिअस, सोलापूर शहरामध्ये तेरा पॉईंट दोन डिग्री सेल्सिअस, याचबरोबर पुण्याचा शिवाजीनगरमध्ये जवळपास सात पॉईंट नऊ डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. याचबरोबर जळगावमध्ये सात पॉईंट झिरो डिग्री सेल्सिअस एवढे निचांकी तापमान हे त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. याचबरोबर माश नाशिकमधील मालेगावमध्ये आठ पॉईंट आठ, नाशिक शहरात आठ पॉईंट दोन, तसेच नंदुरबारमध्ये बारा पॉईंट चार डिग्री सेल्सिअस, याचबरोबर छत्रपती संभाजीनगरमध्ये दहा पॉईंट आठ, बुलढाणा बारा पॉईंट दोन, अकोला दहा डिग्री सेल्सिअस, वाशिम अकरा डिग्री सेल्सिअस, अमरावती दहा पॉईंट दोन डिग्री, वर्धा नऊ पॉईंट नऊ डिग्री, याचबरोबर नागपूरमध्येही कमी तापमान होतं आठ पॉईंट एक डिग्री सेल्सिअस, भंडारा गोंदिया आठ डिग्री सेल्सिअस, याचबरोबर ब्रह्मपुरी बारा, तसेच गडचिरोली दहा पॉईंट दोन डिग्री सेल्सिअस, याचबरोबर चंद्रपूरमध्ये दहा पॉईंट आठ डिग्री सेल्सिअस, तसेच यवतमाळचा उत्तर भाग असेल त्या ठिकाणी दहा डिग्री सेल्सिअस, मात्र दक्षिण भाग असेल त्या ठिकाणीही सात पॉईंट पाच डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं आहे. तसेच ना हिंगोली आठ पॉईंट आठ डिग्री सेल्सिअस, परभणी दहा पॉईंट चार डिग्री सेल्सिअस, लातूर अकरा डिग्री सेल्सिअस, तसेच धाराशिवमध्ये दहा पॉईंट दोन आणि अकरा पॉईंट पाच. याचबरोबर सांगलीचा जो अतिपूर्व भाग असेल त्या ठिकाणी जवळपास दहा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. सांगली शहरामध्येही तापमान घटलेलं होतं जवळपास बारा पॉईंट तीन, कोल्हापूरमध्येही तापमान हे कमी झालंय जवळपास चौदा पॉईंट चार डिग्री सेल्सिअस. तसेच महाबळेश्वर, वाई, शिरवळ, पाचगणी या ठिकाणी जर पाहिलं अकरा पॉईंट एक डिग्री सेल्सिअस, तसेच सातारा शहरामध्ये मात्र त्याच्यापेक्षा कमी तापमान दहा डिग्री सेल्सिअस पाहायला मिळालेलं आहे. कोकणामध्येही तापमानाचा पारा घसरलेला पाहायला मिळाला. डहाणूमध्ये पंधरा पॉईंट एक डिग्री सेल्सिअस, तसेच पालघर अकरा पॉईंट एक तीन डिग्री सेल्सिअस, मुंबई वीस डिग्री सेल्सिअस, अलिबाग एकोणीस डिग्री सेल्सिअस, रत्नागिरी एकवीस पॉईंट पाच डिग्री सेल्सिअस, राजापूर लांजा सतरा पॉईंट दोन डिग्री सेल्सिअस, सावंतवाडी, गोवा, दक्षिण गोवा, उत्तर गोवा या ठिकाणी जवळपास अठरा ते एकोणीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळाले. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासाचा जर विचार केला, येणाऱ्या चोवीस तासामध्ये तापमान असंच रा कायम राहण्याची शक्यता आहे. भंडारा, गोंदिया, नागपूरचा उत्तर भाग असेल या ठिकाणी जर पारा अजून घसरणार आहे आठ ते दहा डिग्री सेल्सिअस, संपूर्ण मराठवाडा दहा ते बारा डिग्री सेल्सिअस, याचबरोबर धुळे सॉरी जळगाव असेल, नाशिक, अहिल्यानगर, पुण्याचा पूर्व भाग, सातारा पूर्व भाग, सोलापूर संपूर्ण जिल्हा, त्याच याचबरोबर मराठवाड्याचा संपूर्ण भाग या भागामध्ये हे दहा ते बारा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळेल. सोलापूरचा दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट, याचबरोबर धाराशिव, लातूरचा दक्षिण भाग असेल या ठिकाणी जर पाहिलं तर बारा ते चौदा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळेल. सांगलीचा जत, कवठेमहांकाळ, आटपाडी, याचबरोबर साताराचा उत्तर भाग, पुण्याचा पूर्व भाग, याचबरोबर नाशिक, धुळे, नंदुरबार, या नाशिकचा पूर्व भाग, पश्चिम भाग असेल या ठिकाणी जवळपास बारा ते चौदा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळेल. सांगली पश्चिम, कोल्हापूर संपूर्ण जिल्हा, रत्नागिरीचा उत्तर भाग असेल, तसेच पूर्व पूर्व भाग असेल, कोकणाचा पूर्व भाग असेल, या ठाण्याचा पूर्व भाग असेल या ठिकाणी ही बारा सॉरी चौदा ते सोळा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळेल. म्हणजे येणाऱ्या चोवीस तासामध्ये घाटमाथ्यामध्ये तापमान हे कमीच राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर डहाणू असेल, मुंबई, ठाणे, पालघर, कल्याण, अलिबागपर्यंत अठरा ते वीस डिग्री सेल्सिअस. याचबरोबर संपूर्ण कोकण किनारपट्टी जर पाहिलं सोळा ते अठरा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच सावंतवाडी असेल, कणकवली असेल, वेंगुर्ला असेल, गोवाचा दक्षिण भाग असेल या ठिकाणी ही अठरा ते वीस, काही ठिकाणी वीस ते बावीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. याचबरोबर हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये राज्यातील विविध विविध जिल्ह्यामध्ये, भरपूर जिल्ह्यामध्ये हीट वेव्ह राहण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये सोलापूर, अहिल्यानगर, नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यांचा समावेश आहे. याचबरोबर विदर्भातील वर्धा, नागपूर, भंडारा आणि गोंदिया या ठिकाणी ही थंडीची तीव्र लाट आपल्याला येणाऱ्या चोवीस तासामध्ये पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तर हे होतं येणाऱ्या चोवीस तासाचं राज्याचं हवामान अपडेट. जर आता havaman Update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन तर नक्की करा. धन्यवाद.